अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 25. जया. एड्सग्रस्त व्यक्ती आणि त्यांचे कुटुंबीय आधीच खचून गेलेले असतात. त्यांना वस्तुतः सामाजिक, आर्थिक, मानसिक पाठिंब्याची गरज असते आणि अशात त्यांच्या चरितार्थाचा हक्कही हिरावला जात असेल तर? कायदा अशा वेळी कोणती भूमिका घेतो? एखाद्या प्रेक्षकाची का घटनेमध्ये अभिप्रेत असलेले हक्क, अधिकार मिळावेत यासाठी रक्षणकर्त्याची? टकटकीत कोरडे डोळे भिंतीवर रोखून जया निश्चल बसली होती. तिची दोन लहान मुलं तिच्या आजूबाजूला घोटाळत होती, पण जयाला त्याची जशी जाणीवच नव्हती. जयाचा नवरा एड्स होऊन वारला त्याला 6 महिन्यांहून जास्त काळ होऊन गेला आणि जयाचं सगळं आयुष्य उलथंपालथं होऊन गेलं. जयाची संसाराची, सुखी आयुष्याची सगळी स्वप्न तर धुळीला मिळालीच होती, पण आता तिच्या आणि तिच्या मुलांच्या डोक्यावरही अनिश्चिततेची तलवार लटकत होती. तिच्या नवऱ्याचा आजार कळला तसं नातेवाईक, मित्रमंडळी, शेजारापाजाऱ्यांनी काढता पाय घेतला. कुणी बोलून दाखवलं, कुणी नाही. पण सगळ्यांची प्रतिक्रिया फारशी वेगळी नव्हती. हाताच्या बोटावर मोजण्या इतके लोक सोडले तर आता जयाच्या घरी कोणी येत नव्हतं. थांबणं, बोलणं तर खूप लांब राहिलं. हे सगळं काय चाललंय हेच जयाला कित्येक दिवस उलगडत नव्हतं. नवरा तापाचं निमित्त होऊन आजारी पडला काय आणि त्यातून एक एक गुंतागुंत वाढतच गेली. त्याला कशाचा गुण येईना, उतार पडेना. तेव्हा रक्त तपासणी करावी लागेल असा डॉक्टरांनी हा आग्रह धरला. तेव्हाही जया घाबरली नव्हती. अज्ञानात सुख म्हणतात तसं. टीव्ही, रेडिओवरून, जाहिरातींमधून एड्सची माहिती तिला झाली होती, पण नवऱ्याच्या बाबतीत ही शक्यता रक्त तपासणी होऊन निदान होईपर्यंत, ते हाती पडेपर्यंत जयाच्या मनात आलीच नव्हती. रक्त तपासणीचा रिपोर्ट हा जयाच्या नवऱ्यावर, जयावर बॉम्बसारखा आदळला आणि त्यातून सावरायला संधी मिळण्यापूर्वीच जयाचा नवरा वारला. जयापुढे भयाण भविष्यकाळ पसरला होता. आधाराला कुणी नाही, पण कर्णोपकरणी माहिती कळल्यामुळे एड्सग्रस्तांसाठी काम करणाऱ्या एका सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते जयाच्या घरी आले. त्या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी आधी जयाचं समुपदेशन केलं. जयाच्या मनात असलेला आणि तिला कोणाला बोलून न दाखवता आलेला गोंधळ दूर करायला त्या कार्यकर्त्यांनी तिला मदत केली.
आपल्या नवऱ्याला हा रोग कुठून आणि कसा झाला हा जयाचा प्रश्न होता. पण आता त्या प्रश्नाचं उत्तर मिळून मनस्तापाशिवाय काहीही पदरी पडणार नाही हे त्या कार्यकर्त्यांनी जयाला पटवलं. आता जी परिस्थिती उद्भवली होती तिला कोणत्याही परिस्थितीत तोंड देणं भाग होतं. जयाशिवाय तिच्या कच्च्या बच्चांना दुसरं कोण? त्यांना जेऊ खाऊ कोण घालणार होतं दुसरं? आत्महत्या करून जया मोकळी झाली असती एक वेळ, पण तिच्या मुलांचा जगण्याचा हक्क हिरावण्याचा तरी तिला काय अधिकार होता? आणि तेही मुलांचा दोष नसताना. जयाला हे सगळं पटवणं अवघड गेलं, पण कार्यकर्त्यांचे सातत्याने चाललेले प्रयत्न फळाला आले. आता प्रश्न होता चरितार्थाचा. जयाला हातपाय हलवणं भागच होतं. धीर करून ती तिचा नवरा जिथं कामाला होता त्या कंपनीत गेली. पण तिला पाहता क्षणी जो तो काही ना काही निमित्त करून तिला टाळायला पाहत होता. अपवाद म्हणून गायकवाड तिला भेटला, तिच्या नवऱ्याचा मित्र, अडीनडीला उभा राहणारा, हक्काने घरी जेवायला येणारा. त्याने जयाला सगळी माहिती दिली आणि नवऱ्याच्या जागी अनुकंपा तत्वावर नोकरीला घेण्याबद्दल अर्ज करायला सांगितलं. कागदपत्रांची माहिती दिली, अर्ज करायला मदतही केली. पण कंपनीनं जयाचा अर्ज नामंजूर केला. त्यासाठी जे कारण नमूद केलं होतं त्यानं जया अगदी हबकून गेली. कंपनीनं अर्ज नामंजूर करताना स्पष्ट म्हटलं होतं की जयासुद्धा एड्सग्रस्त असण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे ती काम करण्यास असमर्थ ठरू शकते. सबब अर्ज नामंजूर. जया पुढे अंधार दाटलेला होताच, तो आणखी गडद झाला. पण पुन्हा त्याच सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्या तिच्या मदतीला धावल्या. जयाच्या वतीने त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून कंपनीला आव्हान दिलं. कंपनीची भूमिका माणुसकीला काळीमा फासणारी होती, पण घटनेने प्रत्येक भारतीय नागरिकाला जे मूलभूत हक्क प्रदान केले आहेत त्यांचा सरळ सरळ भंग सुद्धा कंपनीने केला होता. कोणाही माणसाला सनदशीर मार्गाने चरितार्थ चालवण्याचा हक्क घटनेने दिला आहे. जया स्वतः एड्सची शिकार नव्हती, पण कंपनीला ती शक्यता वाटत होती. जयातर्फे सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केलं, ज्यात नमूद केलं होतं की जया काम करण्यास पूर्णतः सक्षम होती. याचिकेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर कायद्याचा उहापोह झाला. युक्तिवादांचे डोंगर उभे राहिले आणि अंतिमतः उच्च न्यायालयाने जयाच्या बाजूने निर्णय दिला. उच्च न्यायालयाने कंपनीवर कडक ताशेरे झाडले की कोणाही कंपनीला असा पवित्रा घेता येणार नाही की एखादी व्यक्ती नोकरीच्या संपूर्ण कालावधीपर्यंत, निवृत्तीपर्यंत वैद्यकीयदृष्ट्या सक्षम राहील याची खात्री झाल्याशिवाय, हमी दिल्याशिवाय त्या व्यक्तीला नोकरीला ठेवून घेता येणार नाही.
एड्सग्रस्त व्यक्ती किंवा त्यांचं कुटुंब यांना सामाजिक, आर्थिक, मानसिक आधाराची आवश्यकता असते. त्या व्यक्ती आणि इतर व्यक्ती यांच्यात भेदभाव करणं म्हणजेच घटनेच्या 14, 16 आणि 21व्या कलमांचा भंग आहे. एखादी व्यक्ती HIV positive असेल आणि काम करण्यास शारीरिकदृष्ट्या सक्षम असेल तर तिचा रोजगाराचा, नोकरीचा हक्क नाकारता येणार नाही. कंपनीला जयाला नोकरी द्यावीच लागली. जयाच्या चरितार्थाचा प्रश्न सुटला. आता ती समाजाने, नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी तिला आणि तिच्या मुलांना वाळीत न टाकता त्यांच्यात इतर सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे सामावून घ्यावे यासाठी प्रयत्न करण्यासाठी सिद्ध झाली आहे. Constitution of India Article 14, 16 and 21, AIR 99 SC 495. धन्यवाद.